आत्मविश्वासाचा फायदा हवा ही एक गरज आहे आणि हे याच्यासाठी आमच्या पक्षाच्या सगळ्या बाबा उदय सारखे नेत्या असतील ते पदोपदी आपल्या पाठीशी उभा आणि आपलं मार्गदर्शन करतील आणि या मार्गाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात मी सर्व महिलांना प्रत्येक क्षेत्रात आपले भरारी घेऊन आपली उन्नती करावी आणि त्यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि तो तर थांबतो जय मात्र शिवसेनेचे उपनेते तानाजी सावंत हे मेळाव्याला देखील नाहीत आणि त्यांचा फोटो देखील बॅनरवरती लावण्यात ला येणार नाही काय नाही मुळामध्ये तानाजी सावंत हे महाराष्ट्राचे नेते आहेत आरोग्यमंत्री म्हणून त्यांनी अतिशय सुंदर काम केलेलं आहे माझे त्यांचे व्यक्तिगत अतिशय सलोख्याचे संबंध आहेत काल रात्री पण आम्ही त्यांना निरोप दिला होता परंतु स्थानिक संयोजनामध्ये काहीतरी त्रुटी राहिली असेल असं मला वाटतं परंतु प्रताप सरनाईक यांच्याशी माझं बोलणं झालं आहे हे कार्यक्रम माहिती आहे आणि लवकरच तानाजी सावंत यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही दुसरा मेळावा लवकरच घेऊ काही धाराशिवमध्ये काही विकास